शेतकऱ्यांच्या पोराला आशीर्वाद दिला अभिजित पाटील दिलेल्या शब्दाला तडा जाऊ देणार नाही माळा विधानसभा मतदारसंघातून अभिजित पाटील हे विजय झाल्यानंतर त्यांची पहिली प्रतिक्रिया पुढे आली आहे माडा मतदारसंघातील जनतेना एका सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्याच्या पोराला मतदान रूपी आशीर्वाद देऊन आमदारकी बहाल केली आहे त्यामुळं त्यांना दिलेला शब्द कुठलाही कधीही आणि कसलाही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही असं वक्तव्य एकदा आश्वासित केलंय येणाऱ्या काळात शेतकऱ्यांच्या शब्दाला जागून माडा विधानसभा मतदारसंघाचा विकास करणार असल्याचं देखील सांगितलंय यावेळी बोलताना काय म्हणाले अभिजित आबा पाटील पहा पा या दोन्ही नेत्यांनी ने आशीर्वाद दिला बरोबर माडा मतदारसंघातील सर्व मतदार राजांनी या निवडणुकीमध्ये एका शेतकऱ्याच्या पोराला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला आणि जो तीस वर्षाचा एक मुखी कारभार होता त्याला कंटाळलेली जनता आणि पुढच्या पिढीच्या परत अकर्तृत्व त्यामुळं त्या जनतेनं हा निर्णय घेतला या निर्णयातून मला माझे वडील आई यांनी दिलेले संस्कार आणि माझ्या सामान्य लोकांनी ज्या माझ्या मित्रपरिवाराने आजपर्यंत माझ्या पाठीशी राहिले

सर्व मतदार जनतेचे त्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो तीस वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर तीस हजारापेक्षा जास्त मताधिक्यानं त्या ठिकाणी जनतेने कौल दिलाय अजून मतमोजणी सुरू आहे अजून दोन तीन फेऱ्या सुरू आहेत आणि नक्की मला खात्री आहे की अजून देखील मताधिक्य वाढेल आणि या जनतेनं या बरोबर देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब मोठे दादा आणि खासदार साहेब त्याचबरोबर माढा मतदारसंघातील तमाम जनता माझे आई वडील माझे सर्व सहकारी जे मित्र परिवार जो माझ्याकडे कुठल्याही अपेक्षा नशिवाय त्या ठिकाणी माझ्यासोबत राहिला गळागळातला माणूस मला त्यांनी साथ दिली मोलाजी त्या सर्व जनतेचे त्या ठिकाणी मी तमाम यश त्यांना समर्पित करतो नक्कीच पवार साहेबांचा पट्टा आणि माडा मतदारसंघातील जनतेने त्या ठिकाणी त्यांना धपका दिला खरंच ज्योतिबाईंवरती झालेला अन्याय एखाद्या माणसाचा जीव घेणं आणि त्यांना एवढ्या वर्षानंतर त्या न्यायासाठी प्रतीक्षा करावी लागली आज खरंच या निवडणुकीमध्ये त्यांना गणेश काका कुलकर्णींना का ही श्रद्धांजली म्हणून मी अर्पण करू कर ते ते मी ज्या ज्या विजनच्या माडा मतदार मतदारसंघातील प्रत्येक गोष्टी बांध बोललोय ते उद्या मुंबईला जाऊन भेटल्यानंतर परवा दिवशीपासून मी बैठक घेऊन सगळ्या कार्यक्रम त्या ठिकाणी राबवून शेवटच्या माणसापर्यंत जे जे शब्द दिलेत ते विजन आपल्यासमोर मांडून भविष्य काळात हे सगळं करून दाखवण्यासाठी मी आत्तापासून कामाला लागलो